महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या घडामोडी. हिमायतनगर येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. हिमायतनगर येथील पोलीस ठाण्यामध्ये दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी अकरा ते एक या दरम्यान शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हिमायतनगर नगरपंचायतच्या प्रभारी मुख्याधिकारी तथा हिमायतनगर तहसील कार्यालयाच्या तहसीलदार, परमेश्वर मंदिर ट्रस्ट कमिटीच्या अध्यक्षा सौ पल्लवी टेमकर या होत्या. हिमायतनगर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, पत्रकार बंधू, राजकीय नेते, नागरिक, शिवजयंती मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, डीजे चालक यांनी या शांतता बैठकीस हजेरी लावली होती. हिमायतनगर शहरातील आगामी श्री क्षेत्र परमेश्वर मंदिर यात्रा महोत्सव, शिवजयंती, ईद, भीमजयंती या अनुषंगाने नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन शहरात व हद्दीत शांतता ठेवण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. यावेळी तहसीलदार तथा मुख्याधिकारी सौ पल्लवी टेमकर यांनी रहदारी व इतर अडचणींवर प्रशासन, पोलीस यंत्रणेस सहकार्य करेल अशी ग्वाही दिली. हिमायतनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनीही नागरिकांच्या आलेल्या आणि अडचणीवर, समस्येवर उपाय सुचवत शहरात शांतता नांदावी यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू असे प्रतिपादन केले. यावेळी श्री क्षेत्र परमेश्वर मंदिर ट्रस्ट कमिटीचे उपाध्यक्ष महावीर सेठ श्री श्रीमाळ, शिवसेना तालुका प्रमुख विठ्ठल ठाकरे, माजी सभापती गजानन तुपतेवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय माने, सरदार खान पठाण, विकास पाटील देवसरकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख गौरव सूर्यवंशी, फैरोज खान पठाण, अनंतराव देवकते, उदय देशपांडे, सुभाष दारवंडे, दाऊ गाडगेवाड, विजय वाठोरे सरसमकर, किरण माने, अक्रम कुरेशी, अरविंद वानखेडे, बालाजी ढोणे, गजानन हडपकर, बाकी सेठ, अजय बेदरकर, धोंडोपंत बनसोडे, एस पी गुंडेकर, मनोज तपासकर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
सर्वांचं धन्यवाद. असंच सहकार्य हे हिमायतनगर रहिवाशांचं आम्हाला विशेषतः पोलीस प्रशासनाला राहावं हीच आमची इच्छा आहे. आणि माझ्या गेल्या पाच सहा महिन्याच्या कार्यकाळात मला हिमायतनगर वासियांचं चांगलं सहकार्य लाभलेलं आहे, प्रेम लाभलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो. ज्यांचं एवढं तुम्हाला लोकांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. माझ्या एका शब्दात मी काय सांगितलं तरी आपला मला सपोर्ट येतो किंवा फोन केल्यावर लगेच मला माहिती तात्काळ देता तुम्ही, किंवा काही सहकार्याची भावना असेल तुम्ही मला करता. असे सहकार्य मला इथून पुढं मिळो. आणि पुढून जी आपली शिवजयंती आहे, परमेश्वर यात्रा आहे आणि जो कीर्तन सोहळा आहे यामध्ये सुद्धा सर्वांचं सहकार्य, सर्व जाती धर्माच्या लोकांचं मला सहकार्य अपेक्षित आहे आणि ती त्यांनी जेवढं होईल तेवढं सहकार्य करावं हीच आमची विनंती आहे. इथं मॅडम मला वाटतं तहसीलदार मॅडम पहिल्यांदा आलेले आहेत हिमायतनगर पोलीस स्टेशनला, तर त्याबद्दल त्यांचं आभार व्यक्त करतो आणि त्यांनी त्या हजर आल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आता कोण देणार मॅडम
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम ठेवलेले आहेत. एक अध्यक्ष या नात्याने आपली जी बैठक एस डी एम साहेबांच्या अध्यक्षतेखाली होत होती प्रत्येक वर्षी, तर सरांना यावेळेस वेळ नसल्यामुळे त्यांनी मला सांगितले की तुम्हीच घ्या. आज इथे सगळे आलेच होते डबल येण्यासाठी, दोन दिवसांनी यायचे किंवा उद्या येण्याच्या ऐवजी आपण ती बैठक सुद्धा त्याच ठिकाणी घेत आहोत. यात्रेच्या निमित्ताने सुद्धा काही
स्पोर्ट्स झालेले आहेत, तरी जवळ सत्तर ऐंशी टक्के लोक आलेले आहेत, वीस तीस टक्के लोक राहिलेले आहेत. तर सर्वांचं शांतता कमिटीमध्ये मीटिंग आहे, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शांतता कमिटी बोलण्याचं आजचं मेन नियोजन आहे आगामी येणारे शिवजयंती मिरवणूक, त्या अनुसंग त्या अनुषंगाने होणारे का कार्यक्रम, मिरवणुका आणि आता परमेश्वर यात्रा, परमेश्वर मंदिर संदर्भाची यात्रा आहे चोवीस चोवीस फेब्रुवारी ते बारा मार्च, त्या अनुषंगाने काय नियोजन करण्यात येईल आणि चार मार्चला इंदुरीकर महाराजांचं जे कीर्तन आहे त्या संदर्भात आपण बैठक मीटिंग आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम मी तहसीलदार मॅडम या इथं आलेल्या आहेत. पहिल्यांदाच मला वाटतं पहिल्यांदाच पोलिस आले असतील, बऱ्याच वर्षांनी जॉईन झाल्यापासून पहिल्यांदा आले असतील. त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. त्या ज्या गणेश शिवजयंती यात्रा आणि जे महाराजांचं कीर्तन आहे त्या संदर्भात काय अडचणी असेल, त्याच्या व्यतिरिक्त अजून हिमायतनगर शहरवासियांना काय अडचणी आहेत किंवा पोलीस प्रशासन काय आमच्याकडून मदतीची अपेक्षा आहे त्या जर त्या सांगाव्यात, जेणेकरून आम्ही त्याचा निपटारा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. या संदर्भात ही मीटिंग आयोजित केलेली आहे. तर कोणाला काय शिवजयंतीचा प्रथम आपण शिवजयंतीचा विषय घेऊ, त्याच्यानंतर परमेश्वर यात्रा, परमेश्वर मंदिर यात्रा या संबंधाने आपण चर्चा करू. काय तुमचे प्रश्न असतील, वाहतूक कुठे वळवण्याच्या आणि कोणते वाहतूक बंद करण्यात येईल, कोणते रस्ते बंद करण्यात येतील त्याची त्या संदर्भात चर्चा करू. आणि पुन्हा चार मार्चला जो इंदुरीकर महाराजचा कीर्तन सोहळा आहे त्या संदर्भात कुठे रस्ते आपल्याला ब्लॉक करता येतील आणि कशी व्यवस्था करता येईल आणि कुठे आपल्याला तो प्रोग्राम घेता येईल यावर थोडं सविस्तर चर्चा होईल. त्याच्यानंतर जे स्थानिक लोकांचे जे हिमायतनगर तालुका शहर झालं किंवा आपले गावं झाले त्यांचे काही विषय असतील ते थोडक्यात आपण सांगून जेवढं होईल तेवढं शंकाचं निरसन आपण करण्याचा प्रयत्न करू. आपण मिटिंगला सुरुवात करीत आहोत. प्रथम शिवजयंतीच्या अनुषंगाने काय उपाययोजना करण्यात आलेले आहेत किंवा काय तुमचं नियोजन आहे ते सांगितलं तर बरं.
सर्वांना नमस्कार. शिवजयंती निमित्त आपला एकोणीस तारखेला पहिला कार्यक्रम आहे साहेब, रक्तदान शिबिर, म्हणजे उद्या. नंतर वीस तारखेला मिरवणूक आहे. तीन वाजता मिरवणूक निघत सात आठ वाजेपर्यंत मिरवणूक चालेल. नंतर चार मार्च रोजी इंदोरीकर महाराजाचं कीर्तन आपल्या बस स्टॉपला साडेपाच वाजताचा टाइम आहे, दोन घंटे चालणार आहे, म्हणजे आठ वाजेपर्यंत, सात साडेसात.
मिरवणूकचं बोलू मेन पहिला जो प्रोग्राम आहे त्याच्याबद्दल बोलतो, त्याच्या पुढे पुढे
हा
मिरवणूक कशी जाणार, कुठून जाणार आहे, काय आहे?
रूट मॅडम सांगितला पोलीस प्रशासनाला आम्ही रूट निवेदनाद्वारे रूट आपण सांगितलं आहे. फक्त त्याच्यामध्ये आम्हाला एवढं सहकार्य पाहिजे ते मिरवणूक एकदम शांततेत दरवर्षी होते, म्हणजे कुठं भांडण तंटा वगैरे होत नाही.
रूट रूट पुन्हा एकदा सांगा. रूट
रूट आपले आशिष सकवान यांचं ज्वेलर्स आहे, तिथून मारुती मंदिर, मारुती मंदिरापासून नंतर आपलं का का नाही, कालिका मंदिरापासून ना आपल्या छत्रपती चौक, छत्रपती चौकापासून मारुती मंदिर, मारुती मंदिरापासून गणेश चौक, गणेश चौक आहे. नंतर सराफ लाईन, सराफा लाईन मधून लकडोबा चौक, लकडो चौक, लकडोबा चौकातून मंदिरापुढे जाऊन समाप्त.
काय त्या पाहिजे
नाही, चेंज काहीच नाही साहेब, दरवर्षी
पोलीस प्रशासनाकडून काय मदत पाहिजे?
पोलीस प्रशासन एवढंच सहकार्य पाहिजे ते की म्हणजे दरवर्षी शांततेत मिरवणूक होते, या वेळेला मी शांततेत करणार. फक्त काही काही म्हणजे एक दोन जण, आम्ही त्या दिवशी पण एक दोन जणांचे नाव सांगले तर ते काही जण येऊन तिथं धिंगाणा वगैरे करू शकतात, म्हणजे असे काही जण धूम्रपान वगैरे करून मिरवणूकला गालबोट लावू शकतात. अशाला फक्त तुम्ही थोडं त्यांच्यावर लक्ष द्या. त्यामध्ये जर आम्ही जरी कुठं वादविवाद करत असेल तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्याला ताबडतोब काय करायचं ते तिथल्या तिथं करावं, म्हणजे त्याला समज द्यावी, असं नाही केलं पाहिजे ते, म्हणून फक्त एवढंच. नाव त्या दिवशी आम्ही.
हिमायतनगर तहसीलच्या कर्तव्यदक्ष अध्यक्ष आदरणीय आमच्या पल्लवीताई पेनकर, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचा चेहरा मोहरा बदलणारे दबंग इन्स्पेक्टर आदरणीय भगत साहेब आणि उपस्थित सर्व शिवजयंती मित्र मंडळाचे आमचे कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि मॅडम, आपली परमेश्वर यात्रा आहे. गेल्या वर्षी आपल्या हातातच कारभार होता आणि भगत साहेबाचं पोलीस निरीक्षक नव्हते ना?
शेवटला आले होते.
जराड सर होते ना? अच्छा अच्छा, शेवटच्या टप्प्यामध्ये यात्रा ही शांततेतच राहते साहेब. यात्रेचा भक्तांचा येण्याचा ओघ जो आहे हा महाशिवरात्रीला कमीत कमी पन्नास ते साठ हजार लोक दर्शनासाठी येतात. आणि यात्रा यावर्षी काही दुकानं आपले जे जुन्या जागेमध्ये आणि आगस पाळणे जे नवीन येत आहेत, जसं आता परभणीला उरूस चालू आहे, तिथले आगस पाळणे येण्याची शक्यता दाट असल्यामुळं आपण आदरणीय गंगाधर सावकार यांनी जागा दिली पुढची. एक कमिटीतर्फे आम्ही असा निर्णय घेतला की पाणी या इकडल्या ठिकाणी बसवायचे आणि दुकान इकडल्या ठिकाणी बसवायचे. आणि तो जुना जो आगस पाळणा आहे उमरखेड उभारायचा, ते जुना आपल्याकडे बऱ्याच दिवसापासून वीस पंचवीस वर्षापासून येतो, त्यामुळे त्याला तर त्या आगस पाळण्याकडे जाण्यासाठी यात्रेमध्ये आणि दुसरा यात्रा होईपर्यंत आणि महाशिवरात्रीच्या दिवशी गाडी सुद्धा त्या ट्रॅफिक मध्ये जाऊ आहे. आणि ट्रॅफिक असं आहे सर, मजा ओळखीचा आला किंवा त्याच्यानं वाद निर्माण व्हायले, तुम्ही तुम्हाला कशा पद्धतीने ट्रॅफिकचं नियोजन लावता येईल ते पूर्ण सहकार्य कमिटी सगळं पोरं सहकार्य करतात, सगळे गावकरी मंडळी सहकार्य करतात. आणि आपली ही यात्रा नावाजलेली आहे, आपल्या यात्रेला कुठेही गालबोट नाही लागलं पाहिजे. या अनुषंगानं कसं आपल्याला त्या ठिकाणी सुरक्षा देता येईल येईल. आणि लाईटचा प्रश्न असो का नगरपंचायतचा असो, स्वच्छतेचा असो, हे सर्व प्रश्न माझ्या मते महाराष्ट्रातली गाजलेली यात्रा आहे त्याच्यामध्ये निर्माण न होता त्या अनुषंगाने आपल्याकडे आणखी दोन चार दिवस शिल्लक आहे. तेवीस तारखेला आपलं पूर्ण तयारी पूर्ण होते, चोवीस पासून यात्रा आपली चालू होते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सुरक्षा देऊन जास्तीत जास्त स्वच्छतेच्या संदर्भामध्ये आता आपणच मॅडम आपल्या हातातच गावचा कारभार योगा आपण सीओ सुद्धा आहे, त्याच्यामुळं यात्रेच्या संदर्भामध्ये अतिशय महत्वाचा प्रश्न ट्रॅफिकचा, स्वच्छतेचा आणि यात्रेमध्ये कोणतंही तेढ निर्माण होऊ नये या अनुषंगाने आपण कडक पावले उचलावीत. आणि त्यामध्ये जो दोषी असेल कोणी राहू दे त्याची गैर करू नका, असा एक इतिहास आपल्या यात्रेला आहे तो कायम ठेवा. या ठिकाणी मी एवढंच आमच्या मंदिरातर्फे मांडतो. आणि पुढच्या त्या ठिकाणी सुरक्षेच्या संदर्भामध्ये आदरणीय भगत साहेबांना अशी विनंती करतो, महाशिवरात्रीला दर्शनासाठी रात्रीच बारा वाजता गर्दी सुरू होते. म्हणजे यावर्षी महाशिवरात्र सव्वीस तारखेला यायली, पंचवीस तारखेला रात्रीपासूनच भक्त राहतात आणि दिवसभर सव्वीस तारखेला भक्तांचं ओघ राहतो. त्यामुळं पंचवीस आणि सव्वीसच ट्रॅफिकचं नियोजन योग्य प्रकारचं लावलं तर एकदम चांगलं राहील. आणि तीन तारखेला काला आहे आणि काल्याला महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कीर्तनकार सोपान महाराज सानप येण्याची शक्यता, त्यांची डेट आहे, सोपान महाराज सानप येणार आहेत आणि त्यांचं नाव ऐकून एखाद्या दिवस त्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता असते. म्हणजे दिंडोरी कुमार महाराजांच्या खालोखाल ते सुद्धा महाराज आहे, त्याच्यामुळे तीन तारखेला सुद्धा गर्दी राहण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे सुरक्षित संदर्भामध्ये आपण कडक पावले उचलावीत अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
प्रयत्न केला होता. समोरची जी स्टॉल्स हटवण्याचा प्रयत्न करून आपण लिटल बॅरिकेडिंग लावून घेतली होती. महाशिवरात्री दिवशी होती का?
नाही.
नाही, काय तो प्रोग्राम होता मोठा.
श्रावण महिना, श्रावण महिना.
हा, श्रावण महिन्यामध्ये मी तुम्हाला सांगतो बॅरिकेडिंग करून घेतली होती, पण मला मंदिर प्रशासनाकडून पाहिजे तसं अपेक्षित सहकार्य अजिबात मिळालं नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे, कारण मंदिर प्रशासनाने सांगितलं की त्या गाड्या आमच्याच आहेत, ते पुढच्या गाड्या आम्ही भाड्याने दिलेल्या आहेत, त्यामुळे मला त्यावर तुमच्या कारवाई करता येत नाही. मी तुम्हाला आताच विनंती करतो, तुमच्या ज्या तुम्ही ज्या म- मंदिर प्रशासनाने गाड्या समजा तुम्ही भाड्या तत्वावर त्यांना दिल्या असतील, ते काढून घेण्याचं काम तुमचं आहे. तुम्ही गाड्या काढून घ्या, मी बाकीचं ट्रॅफिकचं सर्व बघून घेतो. कारण मंदिर तुमच्या गाड्या लागल्या की तुमची मग गा- म्हणजे आपलं तुमच्या ग- ती गाडी लागल्या की तुमच्या मोटरसायकल लागतात. आणि त्या मंदिर प्रशासनाच्या बाजूला जे आपल्या मोठ्या जे बिल्डिंग्स आहेत त्या लोकांना तुम्ही आधीच सांगून ठेवा की मोटरसायकल आणूच नका म्हणून. आणि एक मोटरसायकल लागली की पूर्ण ते पूर्ण जाम होऊन बसणार. मी एक म्हटलं की तुम्हाला मग तीन मोटरसायकल का लागली? त्यामुळे मला त्याच्यामध्ये आम्हाला त्यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही. मग त्याच्यामध्ये पुन्हा तिथे वाद होतात, मग रात्रीचे काहीतरी डंकर चढून नाटक करतात. मग त्यापेक्षा तुम्ही जर ते सहकार्य केलं, सहकार्याने तिथे व्यवस्थित बॅरिकेडिंग करून घेतली, मागे आपण बॅरिकेडिंग करून घेतली होती, ती बॅरिकेडिंग लावून घ्या. मोटरसायकल तिथे इव्हन त्या म- ज्या स्टॉल्स आहेत किंवा ते दुकान आहेत त्यांना सुद्धा सांगून सांगा की बाबा दुकान गाड्या तर लावूच नका म्हणून. महत्वाचे जे ठिकाण आहे ज्या दिवशी अ, तीन तारखेला आणि चार तारखेला
नहीं, छब्बीस तारीख को अपन वो सब दुकानदारों के है ना, उनको बोल देंगे छब्बीस तारीख के दिन ज्यादा लोग आते हैं वहाँ, तो छब्बीस तारीख को कोई वहाँ मोटरसाइकिल दिखेंगे नहीं वहाँ पर, तो बोल देंगे कि इसके लिए तो आप लेके जाओ.
वो गाडी जो है उधर पाणीपुरी गाडी है लेफ्ट साइड में, तो पाणीपुरीची गाडी झाली ती गाडी समोरच्या तुमच्या त्या प- पानटपरी झाल्या, तो ब- केळीवाला झाला, तो प- पाणीपुरीवाला, वडापाववाला, ते काढून घेतले पाहिजे आपल्याला साहेब.
नहीं वहाँ
त्याशिवाय ते होणार शक्यच होणार नाही, तर पुन्हा गर्दी होणार.
नहीं, वो छब्बीस तारीख को और भी गरीब लोग आते हैं वहाँ, बिठाते हैं अपन आते हैं ना. मोटरसाइकिल की जो बात है ना, उस दिन दूसरे भी दुकानें लगती है वहाँ पे आजू बाजू में. उस दिन वहाँ पे आजू बाजू में दूसरे छोटे भी दुकानदार है, कोई मुरमुरे बेचने वाला, कोई फल वाला, आयली टोपले ऐसे बेचने वाले लोग भी बैठते हैं वहाँ मंदिर के सामने. तो वो अपन मोटरसाइकिल जितने भी है ना, अभी जो मोटरसाइकिल आप बोल रहे हैं जो खड़े करते हैं ना, वो सब निकाल देंगे अपन. किसी को दुकान के सामने मोटरसाइकिल नहीं लगने देंगे. ये भास्कर अप्पा की दुकान से लेके अपने कॉम्प्लेक्स तक. बाकी दुकानें तो जो छोटे रहते हैं ना, उनकी मजदूरी का सवाल है.
जी मोटरसायकल आहे जिम्मेदारी तुम्ही घ्या. कारण मी आम्ही बा- बोल आम्ही मोटरसायकल काढायला गेलो की तुमचे लोक म्हणतात साहेब आमची मोटरसायकल लावायची नाही.
नहीं वो उस दिन उसको बोलेंगे भाई कहीं भी लगा ले, या घर से मत ला, मोटरसाइकिल वहां लगेंगी नहीं, मंदिर में नहीं ना बाहर, तो क्या किसी दुकान के भी
हा इश्यू झालेला आहे, त्यामुळे तिथून नंतर मी कुठे स्वतःहून इंटरेस्ट घेतला नाही. एवढं मंदिर एवढं मंदिराचं प्रशस्त श- प्रवेशद्वार असून व्यवस्थित बॅरिकेडिंग करून सुद्धा लोक मंदिराच्या गेटमध्ये गाड्या घालतात. एवढी लोकांना शिस्त नाही की आपण गाड्या कुठे पार्क करायच्या.
मोटरसाइकिल के लिए छब्बीस तारीख के दिन उस दिन अपने एक दिन बोल
गाड्याची जबाबदारी संपूर्ण तुमच्यावर राहील. तुम्हाला गाडी, कोणत्याही गाडीवर तुम्ही कारवाई केली तर तुम्हाला सोडवायला कोणी येणार नाही.
मंदिर प्रशासनाने आम्हाला एक मोठी फोर व्हीलर गाडी क्रेन पुरवावी. क्रेन पुरवण्यापेक्षा गाडी काही किंवा दिली, तात्पुरती लावली किंवा ट्रॅक्टर तरी चालेल, मोटर देऊ टाकून त्याच्यामध्ये टाकलं आणि पोलिसांना जमा करू, चालेल का?
चालते चालते.
एक ट्रॅक्टर कमी यायचा, कमी यायचा काय म्हणतो ते हाईट कमी वाला असलेला द्या, नाही तर गाडी द्या हाईट कमी असलेली देऊ आम्ही, त्या टाकून कारवाई करू.
मेन रास्ता है, लोग जाते हैं मेन रास्ता, वो बंद नहीं कर सकते, मगर मोटरसाइकिल नहीं लगाने देंगे.
आपका क्या कहना है, ट्रैक्टर छोटा दीजिए, ट्रॉली गाड़ी हम भर के ला थाने में.
सात आठ गाड्या जात बसेल असं ट्रॅक्टर आम्हाला द्या, आम्ही बघतो मग काय करायचं.
त्याच्यामध्ये अजून एक केलं तर जमते.
सगळ्यांना
बाकी पोलीस प्रोटेक्शन
चार तारीख येते ना माने.
त्याच्यामध्ये नाही का, दोन्ही साईडला नाही का, आपण नाही का लाकडं लावून टाकले, जसं नाही का कोरोनामध्ये लावले होते ना, तसं लावलं तर मोटरसायकल मध्ये प्रवेश द्यायचं काम
नाही, बॅरी आपले बॅरिकेड लावलेले आहेत गजूंना.
लेफ्ट साईडने ऐका, राईट साईडने डायरेक्ट कुठे ते ते केळीवाले बसतात ना, बस स्टँडला युटर्न मारतो, तिथून मग बॅरिकेडिंग करावं लागेल. आणि लेफ्ट साईडला तुमचं ते पूर्ण हे लाईन संपस्त होतात, इव्हन त्या काय ते बँक आहे ना, जुनी बँक,
उधर से डाल दी, इधर से डाल दी तो
तिथपर्यंत, तिथून पण गाडी
इकडे जातात ना साहेब गाड्या.
बॅरिकेडिंग म्हणजे बॅरिकेडिंग म्हणजे कुठे मंदिरच्या बाजूला जे आपण केलं होतं ते सलग घ्यायचं कुठपर्यंत, तुझी बिल्डिंगची संपते, ज्या तुमच्या शॉप्स आहेत संपेपर्यंत.